ओय होय, काय लाजताय तुम्ही दीपा, तो तिची हनुवटी वर करत बोलतो. आणि असा काय चावटपणा केलाय मी? आज माझा वाढदिवस आहे आणि तुम्ही अजून माझं गिफ्ट दिलंच नाही म्हणून मी म्हणालो. तो खट्याळ हसत तिच्या डोळ्यात पाहत बोलत होता. तुम्हाला काय वाटतं रणवीरजी, तुम्ही किती बदमाश आहात आणि काय कधी तुम्हाला हवं ते कळत नसेल का मला? आता आपल्या लग्नाला पाच वर्ष झालेत म्हटलं रणवीर बाबू. आता आम्ही तुम्हाला खडानखडा ओळखायलाही लागलो आहोत. ती त्याला हलकं पुश करत बोलते. तो जो तिच्याजवळ आला होता. दोघंही मग अशा बराच वेळ गप्पा मारतात आणि झोपी जातात. रणवीरजी उठा लवकर, दुपारपर्यंत घरी पोहोचलं पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती त्याला घाईत उठवत म्हणते. दोन मिनिटं दीपा. आणि रणवीर नेहमीप्रमाणे गेले अर्धा तास तिला हाच बहाणा देत असतो. शेवटी दीपा कामयाब होते त्याला उठवायला आणि मग ते नाश्ता करून दुपारपर्यंत पाडेगावला जायला निघतात. गाडी तशी बऱ्यापैकी स्लो असते, फक्त तो हायवेला थोडा स्पीड वाढवतो. चिऊ! पण अचानक गाडी चालवत असताना तो एकदमच जोरात ओरडतो. दीपाला डोळा लागला होता जस्ट, त्यामुळे त्याच्या आवाजाने तिला लगेच जाग येते. त्याचा चेहरा घामाने चांगलाच डबडबला होता. तिला काही कळालंच नाही की हा असा का ओरडला ते. ती शेजारची बाटली पटकन त्याच्या हातात देते. त्याने गाडी एका साईडला घेतली होती. काय झालं रणवीरजी, तुम्ही असं का ओरडलात, तेही चिहूचं नाव घेऊन? ती घाबरून आपल्या साडीच्या पदरने त्याच्या कपाळावरचा घाम हलक्या हाताने पुस टिपत बोलते. का माहीत नाही, पण असं वाटलं की चिहू कोणत्या तरी संकटात आहे. ती आपल्या दोघांना घाबरून हाक मारत आहे. तो आता हळूहळू गाडी चालवत स्वतःला सावरत बोलतो. असं वाटतंय की आता आत्ता तिच्याजवळ जावं आणि तिचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह करावेत. असं काही नाही रणवीरजी, शांत व्हा. मी निघतानाच मगाशी फोन केला होता घरी. केतकी आणि केतन शाळेला गेले होते त्यावेळी. राजवीर भाऊजी तिला आज रनिंगला घेऊन गेले होते. तुम्ही आता शांत व्हा भाऊ. तिला बोलता बोलता अचानक तिचं लक्ष समोर जातं. रणवीरजी! तसं ती जोरात ओरडते आणि धाड काही कळायच्या आत आवाज येतो. गाडीचा स्पीड अचानक त्याने मघाशी वाढवला होता, अगदी त्याच्याही नकळत. त्यामुळे गाडी आउट ऑफ कंट्रोलला गेली होती आता आणि त्यामुळे समोरच्या ट्रकला ती जोरात धडकते. तीही इतकी जोरात की जागेवरच गाडी गोल फिरली, एकदा नाही तर दोनदा. त्याचबरोबर गाडीचा पुढचा भाग क्षणार्धात चक्काचूर झाला होता. दोघांना काहीच कळेना काय झालं आहे ते. दोघंही रक्ताच्या थारोळ्यात बेशुद्ध झाले होते.
त्यावेळी इकडे पाडेगावात सकाळपासून चिऊ तशी खूप खुश होती, कारण आज तिचा रणवीर बाबा स्ट्रिक्ट रणवीर बाबा नव्हता ना रनिंगला, त्यामुळे राजवीर काकाला मस्त घोळ्यात घेऊन आज तिने जास्त रनिंग केली नव्हती. पण त्यातच बंड्याने तिला पाहून मारलेला डोळा तिच्या नजरेतून सुटला नव्हता. ती थोडी घाबरली होती बंड्याच्या अशा नालायक कृतीमुळे, पण काही वेळच, कारण परत घरी केतनच्या मस्तीमुळे ती सर्व काही विसरली होती. बंड्या काका, तुम्ही कुठे आणलत मला आणि कुठे आहेत पैलवान काका? चिऊ शाळेच्या मागच्या बाजूला आली होती, थोडी दूर. तो नालायक बंड्याही आला होता सोबत तिच्या. त्या बंड्याने तिला इकडे आणले होते कारण हे सांगून की हिंदकेसरी पैलवान गणपतराव देशमुख खास तिला भेटायला आले आहेत. दहा दिवसानंतर असलेल्या नॅशनल लेव्हलच्या कुस्ती स्पर्धेसाठी तिला शुभेच्छा द्यायला खास. पण तो तिला अशा निर्मनुष्य जागी घेऊन आला होता ज्यामुळे ती मनातून घाबरली होती. शेवटी ते अकरा वर्षाचं कोवळं फूल होतं जे उमलू पाहत होतं आत्ता. काय करता हे बंड्या काका, सोडा सोडा मला. ती बोलत असतानाच त्या वासनाधीन नराधमाने संधी साधली होती. तिच्या प्रत्येक शरीराच्या भागावरून आपले ते घाणेरडे हात फिरवत होता. डोळ्यात ती घाणेरडी वासना दिसत होती जिचा या चिमुरडीला थांग पत्ताच नव्हता. बघता बघता या चिमुरडीचा त्या नराधम पशुने चुराडा केला होता. तेव्हाच तो पशु शांत झाला होता. ती जीवाच्या आकांताने ओरडत होती. रणवीर दीपाला हाक मारत होती आणि तीच हाक रणवीरच्या कानी मगाशी पडली होती. अहो उचला त्यांना. रस्त्यावर गर्दी जमली होती. अपघात झाला पाहून गर्दीतल्या लोकांनी या लोक दोघांना बाहेर काढलं कसं तरी, पण उशीर झाला होता, कारण रक्त बरंच वाया गेलं होतं. लोकांनी जवळच असलेल्या एका हॉस्पिटलमध्ये त्यांना शिफ्ट केलं. हे बघा, खूप रक्त गेले, त्यांच्या घरच्यांना बोलवा आधी, तरच त्यांच्यावर प्राथमिक उपचार करण्यात येईल आणि पुढची प्रोसेस करता येईल, डॉक्टर कठोर आवाजात बोलतात. डॉक्टर ही वेळ त्यांचे डॉक्टर ही वेळ त्यांचे नातेवाईक शोधण्याची नसून उपचाराची आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज उपचार सुरू करा, मंत्री देशमुख बोलतात. मंत्री देशमुख हे कराड शहराचा एक सच्चा प्रामाणिक मंत्री होते. हीच त्यांची खासियत पूर्ण राजकारणात ओळख होती. ते त्याच रोडवरून जात होते जिथे हा अपघात झाला होता. त्यांच्याच गाडीतून त्या दोघांना हॉस्पिटलमध्ये आणले होते. पण सर, आम्ही कसं करू, हे कायद्यात बसत नाही, डॉक्टर त्यांना समजावत बोलतात. तुम्हाला कशाला हवेत नातेवाईक? नक्की फॉर्म भरा फॉर्मच भरायचा असेल ना? मंत्री देशमुख. हो सर, यावर फॉर्म दाखवत नातेवाईकांची सही हवी आहे. ते खूप गरजेचं आहे, कारण पेशंटचं खूप रक्त गेलं आहे, जगतील की नाही याची खात्री नाही, त्यामुळे अशा गोष्टीसाठी. डॉक्टर बोलतच असतात की फॉर्म द्या इकडे. देशमुख सर त्याच्या हातून ते फॉर्म घेऊन लगेच पुढच्या क्षणाला सही करतात आणि परत डॉक्टरांच्या हातातही देतात. मला वाटतंय आता काही प्रॉब्लेम नसावा डॉक्टर. आता कराल ना उपचार त्यांच्यावर? ते त्यांना लुक देत बोलतात. हो सर. डॉक्टर नरमतात आणि लगेच आपल्या रिसेप्शनवर तो फॉर्म सबमिट करून पुढच्या उपचारालाही लागतात. मंत्री देशमुखही आपल्या खुर्चीचा वापर चांगल्या गोष्टींसाठी करत रणवीरच्या घरच्यांचा तपास करतात आणि लगेच तात्यांना निरोपही देतात. चिऊ चिऊ. इकडे केतनही तिला आवाज देत शाळेच्या मागच्या साईडला येतो. त्याने केतकीला त्या दिशेला एकटं जाताना पाहिलं होतं, पण असेल काही काम म्हणून त्याने थोडं इग्नोर केलं होतं. पण शाळा सुटूनही बराच वेळ झाला तरी ती दिसत नव्हती म्हणून तो इकडे हाक मारत आला. बरंच अंतर कापल्यावर त्याला खूप विचित्र अवस्थेमध्ये चिऊ दिसते, जी एका झाडाखाली आपलं पोट एक पोट पाय एकत्र करून विव्हळत होती. तिचे कपडे व केसही अस्ताव्यस्त होते, शिवाय थोडे फाटलेलेही. त्याला कळेनाच की काय झालं आहे म्हणून. तो तिच्याजवळ गेला. त्याने हाक मारली पण ती काहीच उत्तर देत नव्हती. तसं त्याने पटकन आपल्या पाण्याच्या बॉटलमधील थोडं पाणी तिच्या चेहऱ्यावर मारलं. तसं तिने डोळे किलकिले करून पाहिलं. केतन, ती अस्पष्ट आवाजात बोलली आणि त्याला मिठी मारून रडायला लागली. ओक्साबोक्शी रडत होती ती. केतनही साधारण तिच्याच वयाचा. त्याला तर काय समजणार तिच्या आयुष्यात काय घडलं आहे ते. त्यामुळे तोही तिच्या अशा रडण्याने बावरला होता. बराच वेळाने चिऊ शांत झाली. तिला अस्तित्वाचं भान आलं आणि तसंच तिने स्वतःला त्याच्या मिठीतून दूर केलं. आपले अश्रू पुसत तिने स्वतःला सावरलं आणि काहीही न बोलता ती चालायला लागली. केतू केतन मागून तिला विचारत होता की काय झालं म्हणून, पण सध्या ती कुणाचंच काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. तात्या वाड्यावर येताच खाली कोसळलेल्या तात्यांना पाहून केतकी आपलं दुःख बाजूला सावरून पटकन त्यांच्याजवळ गेली. सोबत केतनही. दोघांनीही पाणी मारून तात्यांना शुद्धीवर आणले. तोच राजश्री आणि राजवीरही तिथे आले होते. तात्या, असं अचानक काय झालं तुम्हाला? डॉक्टर चेकअप करून गेल्यानंतर राजवीर त्यांच्याजवळ जात काळजीने विचारतो. राजवीर, राजवीर आमची काळजी करू नका, आम्ही आता बरे आहोत. तात्या कसं बसं स्वतःला सावरत उठून बसत बोलतात. त्याला हात दाखवून तिथेच थांबायलाही लावतात. पण तात्या, तुमचा तर बीपी एकदम हाय कसा काय झाला होता? राजश्री आता घाबरली होती. केतन व केतकी आपल्या आजोबांची ती हालत पाहून चांगलेच घाबरले होते. ते राजवीर, मला देशमुख साहेबांचा फोन आला होता. तात्या जरा मेंदूला ताण देत बोलत होते. देशमुख साहेब?
म्हणजे कराडचे पालकमंत्री? राजवीरला आश्चर्य वाटलं ते नाव ऐकून. हां तेच ते, तात्या हळूच बोलतात. पण त्यांचा का फोन? तेही असं अचानक? राजवीर विचारतो. अरे ते आपल्या पैलवान पैलवानबद्दल बोलत होते. रणवीर व दीपाचा अपघात असंच काही, आणि ते ऐकूनच मला चक्कर आली आणि पुढे काय झालं आठवेना. तात्या आता गंभीर होते. आई बाबांचा अपघात? काय? केतकीला आता ते ऐकून चक्कर यायची बाकी होती. ती घाबरली होती. तात्या काय बोलताय हे? आपल्याला लगेच जावं लागेल. कोणतं हॉस्पिटल सांगितलं आहे? राजश्रीनं घाबरत घाबरतच विचारलं आणि रडतच ती आपल्या खोलीत गेली. सगळेच मग पुढच्या अर्ध्या तासातच कराडला जायला निघाले घाईघाईनं. आई, बाबा! रणवीर व दीपाला त्या अवस्थेत पाहून केतकी केतन तिथेच रडायला लागले. गेला अर्धा तास झाला होता ते हॉस्पिटलमध्ये पोहोचून आता, आणि त्या एवढ्या वेळातही रणवीर व दीपाला अजून शुद्ध आली नव्हती. दोघांच्या डोक्याला चांगलाच मुक्कामार लागला होता आणि रणवीरच्या तर पायालाही चांगलाच मार बसला होता. डॉक्टर, काय हालत आहे? कधीपर्यंत यांना शुद्ध येईल? तात्या विचारतात. डॉक्टर तपासायला आलेले. पुढचे चोवीस तास. डॉक्टरही आता सिरियस होऊन बोलतात. पुढच्या चोवीस तासात त्यांना शुद्ध नाही आली तर आपल्याला आधी त्यांना अंडर ऑब्झर्वेशनमध्ये ठेवायला लागेल. अंडर ऑब्झर्वेशन म्हणजे डॉक्टर अंकल? केतकी भीतीने विचारते. म्हणजे आम्ही त्यांना आमच्या नजरेखाली ठेवणार आहोत बेटा उद्यापर्यंत. ते तिच्या तिला तिच्या भाषेत समजावत बोलतात. डॉक्टर, पेशंट नंबर बाराला शुद्ध आली, तोच तिथे नर्स येत म्हणते. तसे डॉक्टर खुश होतात. तुझ्या आईला शुद्ध आली बघ. तर तिची पाठ थोपटतात आणि लगेच आयसीयूमध्ये जातात. दोघं एकाच घरातले असल्याने त्यांना एकाच आयसीयूमध्ये ॲडमिट केलं होतं. पुढच्या तासाभरात दीपा आता ठणठणीत बरी झाली होती. डोक्याला तेवढं बँडेज होतं, पण आता बऱ्यापैकी ती हलू बोलू शकत होती. कमीत कमी आपल्या पायावर उभं राहून चालू फिरू शकत होती. आईला बरं झालेलं पाहून केतन व केतकीही खुश झाले होते, पण तरीही अजून चिंता रणवीरची होतीच. केतकीही आता आपल्यावर झालेल्या अत्याचाराची घटना पूर्णपणे तर नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी विसरली होती. काही तासातच ती एकदम मोठी झाली होती. आपल्या आईच्या काळजीबरोबर आता ती आपल्या बाबांचीही काळजी घेत होती. रणवीरला दुसऱ्या दिवशी जाग आली. एक पाय सोडला तर त्याचीही तब्येत आता बऱ्यापैकी चांगली होती. पुढचे चार पाच दिवस तिथेच राहण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला होता. त्यामुळे तात्या केतन व केतकीला घेऊन परत पाडेगावला आले होते. तर राजश्री व राजवीर रणवीर व दीपासाठी तिथेच थांबले होते. रणवीर मात्र खचून गेला होता मनातून. आठ दहा दिवसावर आलेल्या कुस्तीच्या स्पर्धेमुळे रणवीरला आता काळजीत पाडलं होतं, कारण त्याला स्वतःला आता कधीच कुस्ती खेळता येणार नव्हती आणि केतकीकडूनही त्याला प्रॅक्टिस करून तिची घेता येणार नव्हती.
कारण पाय अपघातात चांगलाच दुखावला होता की पुढचा एक महिना त्याला व्हीलचेअरचा वापर करावा लागणार होता. तिकडे एका रात्रीत केतकी लहानाची मोठी झाली. तिने पूर्ण वाड्याची जबाबदारी एकटीने अंगावर घेतली. स्वयंपाक नसला जरी करायचा तरी तात्यांना वेळेत चहा, नाश्ता, पाणी, औषध पाणी ती सगळं देत होती. तसंच केतनची जबाबदारी, सर्वच्या सर्व जबाबदारी तिने आपल्या अंगावर घेतली. त्याचबरोबर ती आता रोज रनिंगलाही जात होती एकटीच. त्या दिवशी तिला खूप पोटात दुखलं होतं, पण गरम पाण्याच्या पिशवीने तिने स्वतःला शेकून घेतलं होतं. आईबाबांच्या त्रासापुढे तिला आपला त्रास दिसत नव्हता. त्याचवेळी दुसरीकडे तो बंड्याही गायब होता, ज्याची तिला भीती वाटत होती, पण तोच आता दिसत नसल्याने तिची भीतीही दूर झाली होती. रणवीर व दीपाही चार पाच दिवसांनी परत पाडेगावला आले. कसल्या एवढ्या काळजीत आहात रणवीरजी? एक दिवस दीपा रणवीरजवळ जात विचारते. मी गेले चार पाच दिवस झाले तुम्हाला पाहत आहे, तुम्ही खूप मोठ्या टेन्शनमध्ये असल्यासारखं वाटत आहे मला. काय झालं सांगा ना मला. ती आता काळजीने विचारते. काळजी करू नको तर काय करू दीपाजी? अहो कुस्ती अवघ्या चार पाच दिवसावर आली आहे. अजून आपल्या केतकीची मला नीट तयारी करून घेता आली नाही या चार पाच दिवसात. निराश होत रणवीर बोलतो. माझी अशी हालत नसती तर यावेळी आपली केतू नॅशनल लेवलची कुस्ती नक्कीच जिंकली असती. तो खूपच नैराश्याच्या गहिऱ्यात सापडला होता. रणवीरजी, दीपालाही आता टेन्शन आले होते. मी तर ह्याच्यामध्ये कुस्तीच विसरून गेले होते, पण आता आता काय करायचं? दीपा हातभर होऊन म्हणते. आई, बाबा, मी आहे ना. तोच तिथे केतकी येत बोलते. केतकी? तिला आता यावेळी इथे पाहून दोघे दचकतात. बाळ, तू इथे काय करतेस? शाळेची वेळ झाली आहे, तू शाळेला गेली नाहीस का आज? रणवीर काळजीत बोलतो. आई, बाबा, आज रविवार आहे आणि तसंही शाळेनं मला पुढचे पाच दिवस खास सुट्टी दिली आहे कुस्तीच्या स्पर्धेमुळे. ती थोडं हसून त्या दोघांना मिठी मारत म्हणते. हम्म. रणवीर पुढे काही बोलणार तोच दीपा त्याचा हात घट्ट दाबते आणि डोळ्यांनीच शांत राहायला सांगते. केतू बाळ, जा आता, तुझा काही अभ्यास राहिला असेल तर तो करून घे. दीपा तिला समजावत सांगते. तसं तीही हो मध्ये मान हलवत आपल्या खोलीत निघून जाते. दीपा, मला बोलून का नाही दिलं तुम्ही? अहो आत्ताच तिला सांगितलं की ती यावेळी कुस्ती नाही खेळू शकणार तर बरं झालं असतं ना. उगीच तिच्या स्वप्नांवर नंतर विरजण टाकण्यापेक्षा आत्ताच तिला परिस्थिती सांगायला हवी आहे. रणवीर आपल्यावर आलेल्या परिस्थितीवर नाराजगी दाखवत तिचा हात काढून म्हणतो.
आता पुढे काय करायचे ते सांगा दीपा. हिची आता कुस्ती खेळायची इच्छा तीव्र होत जाईल नाहीतर. पुढे तो शांत होऊन बोलतो. हम्म. दीपा आपल्या हनुवटीवर हात ठेवून नुसता हुंकार भरते. आता काही झालं तरी ही कुस्ती तिला खेळावीच लागेल. आपल्यालाच काहीतरी करावं लागेल, ती स्वतःशी निर्धार करत बोलते. तिला असं रणवीरने खचलेलं पाहवत नाही आणि केतकीही खुश दिसत होती. पैलवान येऊ का आत? तोच वस्ताद वाड्यात येत बोलतात. वस्ताद आत या ना. त्यांना पाहून रणवीर थोडं खुश होत म्हणतो आणि व्हीलचेअर ढकलत त्यांच्याजवळ जायला लागतो. पैलवान थांबा थांबा तुम्ही, मी चालू. तसं वस्तादच त्यांच्याजवळ येत बोलतात आणि ते ती चेअर हॉलमध्ये असलेल्या खुर्चीजवळ आणतात. आधी सर्व इकडच्या तिकडच्या गप्पा मारत असतात थोडा वेळ. दीपा त्याचा तो दुखावलेला पाय टिपॉयवर ठेवते. आलेच मी हं वस्ताद, म्हणत ती किचनमध्ये निघून जाते. बोला वस्ताद, काय म्हणताय? तसं ती जाताच आता गंभीर होत रणवीर बोलतो. पैलवान, मी आता सरळ मुद्द्याचं बोलतो. वस्ताद बोलताच तोच दीपा आतमधून पाण्याचा तांब्या घेऊन येते. तिने दिलेलं पाणी पिऊन होताच आता परत वस्ताद बोलायला लागतात. मग पैलवान, कुस्तीची तयारी कुठवर आली आहे? या वेळेला नॅशनल लेवलला आपणच जिंकलं पाहिजे बघा. वस्ताद आपल्या पांढऱ्या मिशीवर पीळ देत बोलतात. ही कुस्ती कुस्ती नाही तर आपल्या गावची प्रतिष्ठा आहे. ते खूप कौतुकाने बोलत असतात. तोच त्यांचं लक्ष त्याच्या पायाकडे जातं. अरे पैलवान, पण आता कसं करायचं? ते त्याच्या पायाकडे निर्देश करत म्हणतात. तसं रणवीर व दीपाचा चेहरा पडतो. आता काय बोलायचं ह्याच विचारात दोघे पडले होते. दोघे एकमेकांकडे पाहतात. रणवीर, आता काय? वस्ताद परत विचारतात. मला पण काही सुचत नाही वस्ताद. पाच दिवसांवर कुस्ती आली आहे, पण नेमका माझा पाय. तो खाली मान घालत आपल्या पायांना चोळत म्हणतो. ह्या सर्वांना मी असं हताश होऊ पाहू शकत नाही. मला आता मलाच काहीतरी करावं लागेल. दीपा त्यावेळी आपल्याच विचारात हरवली होती, पण काय करता येईल तेच कळेना. दीपा बेटा, पैलवानची काळजी घे, सोबत तुझीही. वस्ताद तिला प्रेमाने बोलतात. बघू आता पुढे काय करायचं ते. मायेनं डोक्यावरून हात फिरवत ते जातात चहा नाश्ता करून. घरात आता सगळेच काळजीत पडले होते, काय करायचं कुस्तीचं म्हणून. त्यात वस्ताद सांगून गेले होते की आता फॉर्म माघारी घेता येणार नाही, कारण पाचच दिवस राहिले. तात्या, बाबा, आई, तुम्ही सगळे असं तोंड पाडून का बसला आहात? त्यांना असं उदास पाहून केतन व केतकी त्यांच्याजवळ जात बोलतात. तुम्ही अजिबात काळजी करू नका, आपल्याकडे अजून पाच दिवस आहेत. पुढे केतकी बोलायला लागते. मी करेन माझी माझी प्रॅक्टिस, आणि वस्ताद आहेतच की, काही बारकावे असतील तर मला सांगायला.
वाटल्यास मी रोज आखाड्यात जाईन प्रॅक्टिस करायला. केतकीचं बोलणं ऐकून सगळे कौतुकाने तिच्याकडे पाहत होते. हम्म, हे झालं ना बाजीगरवाली बात. चुटकी वाजवत आता राजवीर बोलतो, तुझ्याबरोबर रोज मी आखाड्यात येत जाईन, तू काळजी करू नकोस. तो तिच्या पाठीवर थाप मारत बोलतो. ओके, मग मी रोज तुझ्याबरोबर पळायला येत जाईन आणि तुझ्याकडून रोज पुशअप्सही काढून घेईल. आता कुठे दीपाला हायसं वाटत होतं. चुटकीसरशी केतकीने तिचा प्रॉब्लेम सॉल्व्ह जो केला होता. ती आता खुश होती. तिच्या चेहऱ्यावर आता आनंद झळकत होता. ठीक आहे दीपाताई, तुम्ही तिच्याकडून रनिंगची प्रॅक्टिस करून घेजा, तर मग मी तिचे डाएट बघेन. आता राजश्री हसत बोलते. चला पैलवान, सुटला आपला हा प्रॉब्लेम. चला लागा तयारीला. आपल्या या नॅशनल लेवल कुस्ती पैलवान केतकी रणवीर गायकवाड यांच्या. तात्या शेजारीच बसलेल्या रणवीरच्या पाठीवर थाप मारत हसून म्हणाले. तात्या, पण हे बरोबर नाही. केतन थोडासा रडत बोलतो. का, काय झालं केतन, तू का रडतोस? दीपा केतनला जवळ घेत विचारते. आई, तुम्ही सगळे काही ना काही आपल्या केतकीसाठी करणार, म्हणजे तुम्ही फक्त तिचंच लाड करणार. तो थोडा रडतच बोलतो. ओ, मला आत्ता समजलं. राजश्री हसत आता त्या दोघांजवळ जात बोलते. साहेबांनाही लाड करून घ्यायचे आहेत तर आपल्याकडून. बरं ह केतन, आपल्या तायडीबरोबर तुझेही आम्ही लाड करू हो. त्या त्याच्या गालाला धरून हसून म्हणतात. नाही, तो मात्र आपले हात आपटतच चिडून बोलतो. आता तुला काय झालंय केतन चिडायला? रणवीर जरा रागातच बोलतो, पण दीपा त्याला डोळ्यांनी शांत व्हायला सांगते. तसा तो सॉरी डोळ्यांनीच बोलून शांत होतो. मलाही केतकीची मदत करायची आहे, अगदी तुमच्यासारखी. तो रडूनच नाक पुसत म्हणतो आणि त्याचं ते बोलणं ऐकून सर्वांना हसायला येतं. असं होय. तात्या त्याला आपल्याजवळ ओढून कौतुकाने बोलतात. हम्म, तुम्ही असं करा चिरंजीव, आपली केतकी आली ना जिंकून की मग आपण तिच्यासाठी ढोल वाजवणार आहोत स्वागतासाठी, तर त्याच्याबरोबर तुम्ही नाचा. ते हसत त्याचे केस विस्कटत विस्कटत बोलतात. हा तात्या, मी असंच करेन. तात्यांचं बोलणं ऐकून तो उत्साहात नाचायला लागतो. ओ हो हो, पैलवानचे धाकटे बंधुराज, रणवीर हसत म्हणतो. आत्ताच नाही, अजून पाच दिवसांनी. बरं चला आता सर्वांनी नाश्ता करून घेऊयात, राजश्री हसून म्हणते. तसं राजश्री व दीपा किचनमध्ये निघून जातात नाश्ता आणायला. आता कुठे जाऊन सर्वांच्या मनावरील ताण कमी झाला होता. गप्पा मारता मारता सगळे हसत नाश्ता करतात.
बंड्या काका सोडा मला, आता मी तुमचं नाव नाही ना माझ्या बाबाला सांगितलं तर बघा. चिऊ बंड्याला धमकी देत बोलते. आधी माझ्याकडून सोडून तर दाखव. तो क्रूर हसत तिला फरफटत गावाच्या बाहेर असलेल्या तलावाजवळ नेत होता. चिऊ व केतन घरापासून थोडं दूर असलेल्या मैदानात फुटबॉल खेळत होते. त्याचवेळी केतनला तहान लागते म्हणून तो आत घरात गेलेला पाहून एकटीच खेळत असलेल्या चिऊच्या तोंडात कापड कोंबून गाडीवरच्या गाडीवरून गावाच्या बाहेर आणतो. दुपार असल्याने सर्वच जण घरात आराम करत होते. गावातले चितपाखरूही नव्हते. गायकवाड वाड्यावरही रणवीर, चिऊ व केतनच होते. बाकी सर्व काही कामानिमित्त बाहेर गेले होते आणि अशा हालतमध्ये रणवीर काहीच करू शकणार नाही हे बंड्याला माहीत असल्याने त्याने गैरफायदा घेतला होता. कशी वाटते आहे कहाणी? हो, मला माहिती आहे काही विकृत घटना घडत आहेत, पण ह्या विकृत घटनांनाही आपली टीन एजमधली केतकी आणि तिचा परिवार कसा त्यातून बाहेर पडतो, पुढे काय होतं, हे सगळं मी त्यात ऑलरेडी लिहिलेलं आहे. आणि ते जर तुम्हाला ऐकायचं असेल तर तुम्हाला चॅनल माझा सबस्क्राईब करावा लागेल. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, अजूनही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.